पालघर लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष भारती कामडी यांना संधी दिल्यानंतर अजून शिवसेना पक्षाकडून उमेदवाराची अधिकृत घोषणा झाली नसली तरी vasai विरारमध्ये एकहाती सत्ता असलेल्या बहुजन विकास आघाडीने मात्र महायुती धर्म मोडून आपला उमेदवार उतरवण्याचं ठरवलं आहे. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी तसे संकेत दिले आहेत. आज मीडियाशी बोलताना हितेंद्र ठाकूर यांनी म्हटलंय की आमच्या कार्यकर्ता आणि सहकाऱ्यांचा आग्रह आहे की पालघर लोकसभेत आपला उमेदवार उतरवा. आम्ही मेळावे घेऊन कार्यकर्त्यांशी संवाद सुरू केला आहे. फक्त आता आम्हाला उमेदवार घोषित करायचा बाकी आहे. सर्वांशी चर्चा करून मी माझी भूमिका ठरवेन. महाविकास आघाडी, महायुती आपापल्या पक्षाचे बघतायत, ती त्यांचे उमेदवार उभे करतील. पण सध्या तरी माझ्याकडे अजून वेळ आहे, मी लवकरच ठरवेन. मला भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षाकडून कधीच ईडी सीबीआयचा दबाव आणला गेला नाही. दबाव तंत्र वापरून कोणालाही घाबरवता येत नाही आणि मी देखील दबणारा नाही, असं वक्तव्य हितेंद्र ठाकूरांनी केलंय.
महाविकास आघाडी, महायुती हे सगळे जे ते आपल्या आपल्या हिशोबाने आपल्या आपल्या पक्षाचं बघतील, ते त्या हिशोबाने त्यांचे उमेदवार डिक्लेअर करतील. मी माझ्या पक्षाचं बघणार आहे. माझ्या पक्षाचं बघण्याकरता माझ्याकडे वेळ आहे. भाजप किंवा त्यांचे मित्र पक्षाकडून मला कोणतीही थ्रेट ईडीच्या बाबतीत किंवा कसली अशी अजूनपर्यंत आलेली नाही आणि मला त्यांना देण्याची काही गरज नाही. माझं सगळं जे आहे ते ओपन आहे आणि अशा प्रकारे मला वाटत नाही का थ्रेट देऊन कोणत्या नेत्याला दाबता येईल आणि मी दबणारा नाही.